सरांची परवानगी घेऊन मी 2 मिनिटं बोलू शकतो. माझं नाव सुनील संभाजी पडवेकर. माझं गाव पेरे बसस्टँड, तालुका चिपळूण. मी तुमच्यासारखाच असताना 11वी ते 15वीपर्यंत सेल्फ स्टडी केला. सर साहेब, आता रेडकर साहेबांनी जे मार्गदर्शन केलं ते मला कोणीही मार्गदर्शन केलेलं नसताना मला तो जिद्द चिकाटी की मला सेल्फ स्टडी करून मी गव्हर्नमेंट जॉब मला मिळाला पाहिजे, ह्यासाठी मी स्वतः सेल्फ स्टडी केला. 11वी ते 15वी अनेक तऱ्हेच्या रिटर्न आहे. बँकेच्या परीक्षा दिला काय, नंतर एअरपोर्टला पण सुद्धा गेलो होतो एक्झामसाठी. MSEBच्या पाच सहा परीक्षा दिल्या. चार पाच परीक्षामध्ये आपण दोन तीन परीक्षामध्ये फेल होतो, येस, पण फेल झाल्यानंतर ती चिकाटी कंटिन्यू ठेवली तर आपण सक्सेस होतो. हे माझं उदाहरण आहे. आणि त्याच्यावर मी एकच मिनिट सांगतो की मी MSEBची परीक्षा वाशीला द्यायला गेलो. महावितरणमध्ये ते LDC म्हणजे लोअर डिव्हिजन क्लार्क ही एक्झाम मी द्यायला गेलो वाशीमध्ये, तेव्हा 1500 विद्यार्थी रिटर्न एक्झामला होते. किती? 1500. 30 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. आणि 1500 विद्यार्थी एक्झाम रिटर्न एक्झामला असताना गावातल्या, खेड्यातल्या गावातला मी गेलो तिथे एक्झामसाठी, अर्ज केला, गेलो आणि ते रिटर्न टेस्टमध्ये 1500 मुलं असताना 500 मुलं पास झाली रिटर्न टेस्टला. आणि 500 मुलं पास झालेली असताना त्या 500मध्ये OBCमध्ये मेरिटला एक नंबर आलो मी. मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी मी एक नंबरला मेरिटला आलो OBCमध्ये. आणि त्या 500मध्ये 10 फक्त घ्यायचे होते, फक्त पाच घेतले आधी आणि सहावा माझा एक नंबरला मेरिटला वेटिंगला होतो मी. ऐकून घ्या, म्हणजे 1500मध्ये फक्त पाचच वेकन्सी होत्या, 10 विद्यार्थी सिलेक्ट केले आणि माझा सहावा नंबर होता. सहावा नंबर असताना मला एक वर्ष वेटिंग लिस्ट असते, पिरियड असते आणि एक वर्षानंतर जी त्याची भरती झाली नाही तर तो बाद. हे प्रॅक्टिकलच मला सांगून ठेवतो. एक वर्षानंतर आपण वाट बघत असतं, एक वर्षात परत आपली वेकन्सी झाली की आपले घेतात. त्याप्रमाणे आता मला घेणार, माझी रिटर्न एक्झाम म्हणून सगळं झालं, ओरल एक्झाम झाली, ओके. आणि नंतर पोलीस स्टेशनला आपलं चौकशी करतात, आपल्या गावात येतात की ह्याचा काय कुठं कुठे गुन्हा आहे का, नसेल त्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन होते, पोलीस इन्क्वायरी होते आणि तो रिपोर्ट तिथे जातो, हा गुन्हेगार नाही.
Character.
आणि त्याच्यानंतर मग ते ऑर्डर देतात. ते माझं पोलीस व्हेरिफिकेशन झालं आणि मला ऑर्डर येणार तेवढ्यात निवडणुका आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्यामुळे मला परत ती भरतीला म्हणजे ते कॉल माझा सिलेक्शन मिळालं नाही, म्हणून मी परत 3 महिने थांबलो. परत आम्ही परीक्षा हे केली, म्हणजे चौकशी केली आणि मग मला कॉल आला, मी हजर झालो. 96ची गोष्ट सांगतोय. आणि मग त्या डिपार्टमेंटला मी चार एक्झाम दिला डिपार्टमेंटला आमच्या. त्या डिपार्टमेंटला एक्झाम देत देत, बरं का, मी असा पुढे आलो. आता मी एक क्लास टू ऑफिसर म्हणून आहे.
महावितरणमध्ये डेप्युटी मॅनेजर, पण मला प्रमोशन मॅनेजर न मिळाल्यामुळे डेप्युटी मॅनेजर, पण मॅनेजरचा पगार मी घेतो, लक्षात घ्या. आणि ह्या पदाचा की 3 तालुक्याचा बिलिंग सेक्शनचा मी हेड आहे, लक्षात घ्या. 3 तालुक्याचा अधिकारी आहे मी. का की माझे सेल्फ स्टडी हे मला सांगायचं आहे फक्त. मी काय आहे तो नाही आहे, सेल्फ स्टडी फार महत्त्वाचं आहे. आपलं ध्येय ठरवायचं आणि कष्ट करायचे, हे जर तुम्ही केलं तरच माझ्यासारखं तुम्ही क्लास 2 ऑफिसर होऊ शकता. आता मला कल्पना नाही आहे, मी 500 रुपयापासून नोकरी केली, आता क्लास 1चा मी पगार घेतो, 1,20,000 रुपये पगार आहे. खरं वाटेल का? ग्रामीण भागात राहून मी 1,20,000 रुपये पगार घेतो का? सेल्फ स्टडी. भाई आज सरांनी लेक्चर दिलं आणि आज विसरलो नाही चालणार. यासाठी मी तुमचे फक्त 2 मिनटं वेळ घेतो. आज संकल्प सोडा, मी कुठला तरी अधिकारी होईल, चांगल्या पदावर जाईन आणि गव्हर्नमेंट जॉब मिळवेन. हा जो लेक्चर जो जो मूळ उद्देश आहे ना सरांचा, तो हा आहे. आणि मी सक्सेस झालेला आणि आमच्या गावातला पहिला, गावचा पहिला पदवीधर मी आहे. काय, आमच्या गावातला पहिला पदवीधर मी आहे. आणि गावासाठी बऱ्याच संघटनेमध्ये मी काम करतो, 10 संघटनेने काम करतो, कामगार संघटनेतसुद्धा मी काम करतो. कमीत कमी नोकरी करून 10 संघटनेत काम करतो. म्हणून आणखी सांगायचा उद्देश आहे की इथं येऊन प्रतिक्रिया द्यायला घाबरू नका. हे कोण हे स्टेज डेअरिंग जे आहे हे बेसिक शाळेपासून करायला असते. तर स्टेज डेअरिंगला घाबरू नका. आपले जे मनात प्रतिक्रिया ते वेळच्या मोकळे करा, चूक होईल पण त्या चुकीतनं आपण सुधारतो, बरोबर का? म्हणून मला इच्छा आहे की आपल्या गावातली, ग्रामीण भागातली, आपल्या तालुक्यातली, जिल्ह्यातली मुलं अशी पुढं जावीत, म्हणून मी सरांच्या मागे असतो, बरं का? आमच्या गावात बऱ्याच ठिकाणी पण आम्ही लेक्चर घेतले. हाच उद्देश आहे की कोकणातली मुलं पुढे जावी, हा जो सरांचा जो ध्येय आहे, है की नाही, हे तुम्ही विसरू नका. आजपासून संकल्प करा, काही होऊ दे पण आपण गव्हर्नमेंट जॉब लागायचं, किती स्टडी करा, आधी तुम्हाला भरपूर मार्गदर्शन मिळेल. मार्गदर्शन नसताना मी जर क्लास ऑफिस होऊ शकतो का, सेल्फ स्टडी फक्त, ते फार महत्त्वाचं आहे. हे तुम्ही आजपासून अजिबात विसरू नका. आज संकल्प बांधा आणि कुठेतरी आम्हाला समजायला पाहिजे की सरांनी जो लेक्चर दिला की 5 विद्यार्थी सक्सेस झाले आणि गावाचं नाव, शाळेचं नाव आणि आईवडिलांचं नाव पुढे नेलं, खूप महत्त्वाचं आहे. Thank you. माझं 2 मिनिटं ऐकलं, मग सत्य जी घटना सांगितली काय त्यासाठी तुम्हाला विशेष बेस्ट लक देतो. धन्यवाद.